मित्रांनो, Demat Account ओपन करतानाच जर तुमच्याकडनं काही चुका घडल्या तर तुमचं खूप मोठं नुकसान होऊ शकतं. त्यासाठीच नक्की Demat Account ओपन करताना कोणत्या चुका करायच्या नाहीत आणि कशा पद्धतीने Demat Account ओपन करायचं आणि त्या चुका कशा टाळायच्या ह्या आपण आपल्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, मी राम Dhankranti शेअर मार्केटमध्ये तुमचं स्वागत करतो. चला पाहूयात आपण Demat Account ओपन करताना कोणत्या चुका टाळायच्या आहे. त्यासाठी तुमची पहिले मिस्टेक्स असते अननोन ब्रोकर, म्हणजे तुम्हाला ब्रोकरबद्दल काहीच इन्फॉर्मेशन नसते. आता दोन पद्धतीचे ब्रोकर असतात मार्केटमध्ये, एक असतो डिस्काउंट ब्रोकर आणि एक असतो फुल सर्व्हिस ब्रोकर. आता डिस्काउंट ब्रोकर काय करतो, जो की तुम्हाला झिरोधा, अपस्टॉक्स यांसारखं तुम्हाला फ्रीमध्ये जसं काय कमी चार्जेसमध्ये तुम्हाला ते अवेलेबल करून देतात सगळ्या गोष्टी. आणि फुल सर्व्हिस ब्रोकर जसं काय एच डी एफ सी आहे किंवा कोटक आहे किंवा I C I C I हे पूर्ण सर्व्हिस प्रोव्हाइड करतात तुम्हाला. डिमॅट अकाउंटमध्ये कशा पद्धतीने ट्रेड करू शक करू शकता, काय घ्यायचं आहे काय, म्हणजे या सगळ्या गोष्टींचं सजेशन त्या ठिकाणी भेटू शकतं. असे दोन ब्रोकर असतात. पण आप पण आपण काय करतो, बऱ्याच वेळा हे दोन्ही जरी असले तरीसुद्धा याच्या व्यतिरिक्त तिसरा पर्याय म्हणजे डिस्काउंटमध्ये नवीन कुठले आहेत का ज्यांचं नावच आपण ऐकलेलं नाही पण ते आपल्याला सध्या सुरुवातीला फ्री Demat Account ओपन करून देतात. ह्या ट्रॅपमध्ये एक तुम्ही फसता. दुसरं, ते तुम्हाला कमी ब्रोकरेज चार्जेस दाखवतात, दाखवताना फार कमी चार्जेस ब्रोकरेज दाखवतात आणि नंतर त्यांचा लॉस हा थोडा जास्त प्रमाणात होतो किंवा Hidden Charges जास्त असतात. मग ह्या ट्रॅपमध्ये पहिले फसायचं नाही. तुम्हाला जे माहिती आहे म्हणजे नामांकित कंपन्या जसं का झिरोधा आहे, अपस्टॉक्स आहे, एंजल आहे, हे असे अकाउंट्स तुम्ही यूज करू शकता. इवन त्याच्यामध्ये आता धन अकाउंट्स आहे, हे ह्या हे सगळे काय आहेत यांच्यामध्ये वेल ब्रोकर आहेत का त्यांच्यातलं कुठलंही तुम्ही एक यूज करू शकता आणि इन्व्हेस्टमेंट करू शकता. आता Hidden Charges म्हणजे काय, जसं तुम्ही अकाउंट ओपन करायला जाता तर त्यावेळेस तुम्हाला जसं फ्री दर्शवलं जातं, त्याच्यानंतर तुमच्या पर एंट्रीचे चार्जेस वेगळे असतात किंवा तुम्ही किती अमाऊंट इन्क्लूड करताय, जसं का तुमचा ट्रेड लाखाचा आहे तर त्याच्या मागचे तुमचे percentage zero point zero zero three, zero point zero zero two असे प्रत्येकाचे वेगवेगळे असतात. मग तुम्ही तिथं फसता का, आता मग काय घ्यायचं हे तुम्हाला ते त्यावेळेस कळत नाही. सुरुवातीला तुम्ही फक्त फ्री म्हणून तिथे जाता. तर अगोदर एक लिस्ट चेक करा, ती कम्पेअर करा तिन्हींची. आता तुम्हाला इथं जर तुम्ही पाहिलं तर इथं पहा झिरोधा आहे, अपस्टॉक्स आहे, त्याच्यानंतर धन आहे, यांच्यामध्ये कोणते कोणते चार्जेस कसे आहेत हे तुम्ही पाहू शकता आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या पद्धतीने डिसाईड करू शकता. तसं तुम्हाला स्वतःलाही गुगलवर जरी टाकलं तर ती इन्फॉर्मेशन प्रॉपरली भेटून जाणार. आता बऱ्याच लोकांना वाटतं आपण Demat Account ओपन केलं आहे म्हणजे थर्ड मिस्टेक्स, मग आता आपण काय करायचं, तर मी तुम्हाला एक सजेशन देतो. Demat Account आणि ट्रेडिंग अकाउंट हे वेगळं ठेवायचं का नाही हा तुमचा प्रश्न आहे. पण जर तुम्ही ट्रेडर म्हणून काम करता तर तुम्ही एकाच अकाउंटवर ठेवताय, ओके, पण तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत नाही तर वेल. पण जर सपोज तुम्ही इन्व्हेस्टमेंट प्लस ट्रेडिंग करताय तर त्यावेळेस तुमच्याकडे दोन सेपरेट अकाउंट असणं गरजेचं आहे असं माझं सजेशन आहे. तुम्ही काय करायचं हा तुम्ही डिसिजन घेऊ शकता. माझं स्पष्ट म्हणणं आहे, जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय तर त्याच्यासाठी एक सेपरेट अकाउंट पाहिजे आणि त्या सेपरेट अकाउंटवर तुमची इन्व्हेस्टमेंट कायम त्याच्यामध्ये गुंतवणूक करीत राहिलं पाहिजे. दुसरं, जर ट्रेडिंगचं अकाउंट आहे त्याच्यामध्ये फक्त ट्रेडिंगच करायची, इन्व्हेस्टमेंट करायची नाही. कधी कधी काय करता तुम्ही अकाउंट करताना ओपन दोन्हींचं करता, ओके, पण ज्यावेळेस मिक्स होतं काय होतं, ऑप्शनचा पैसा गेला, त्यावेळेस तुमचा लॉस झाला, तर तुम्ही काय विचार करता, आता इन्व्हेस्टमेंटचा वीस हजार रुपये काढू, एक लाख रुपये काढून याच्यामध्ये टाकू आणि त्याच्यावरती ऑप्शन ट्रेडिंग करू. तसं होऊ नये यासाठी जर इन्व्हेस्टमेंटसाठी अकाउंट ओपन करत असाल तर त्याच्यामध्ये ट्रेडिंग अकाउंट ॲक्टिवेट करू नका. हा माझं पूर्ण आणि रिअल सजेशन राहील, कारण तुम्ही कुठल्याही ट्रॅपमध्ये फसू नये यासाठी. या मिस्टेक जर तुम्ही आता टाळल्या तर याचा तुम्हाला बेनिफिट होणारच आहे. आता यात अकाउंट ओपन करताना तुम्हाला पर्सनल डिटेल्स विचारले जातात. मग पर्सनल डिटेल्समध्ये आधार कार्ड नंबर असतो, तुमचं पॅन कार्डवरचं नाव असतं, पॅन कार्डचे डिटेल असतात. ह्या चुकायचं नाही. हेच जर तुम्ही एखादा आकडा चुकला तर परत तुमची रिप्रोसेस करायला भरपूर वेळ जातो. परत मेल पाठवा, सपोर्टला मेसेज करा, मग कॉल येणार, मग त्याला तुम्ही ॲन्सर देणार. ह्या चुका टाळा. ओके, आत्ताच एक थोडा टाईम लागू द्या, पण परत परत व्हेरीफाय करा. पॅनचे डिटेल्स, आधारचे डिटेल्स, तुमचं आधारवरचं नाव सेम आहे का, या गोष्टी थोड्याशा तुम्ही स्वतः पर्सनल डिटेल्स फिल करताना चेक करा. इवन डेट ऑफ बर्थ, तुमचा इन्कम, ह्यासुद्धा गोष्टी. आता इथं एक मेन महत्त्वाचा लास्टचा पाचवा जो Trap आहे तो असं अनवॉन्टेड सर्व्हिसेस ते काय करतात, ॲक्टिवेट करून देतात. म्हणजे काय ब्रोकर्स कसे असतात, जी सर्व्हिस तुम्हाला नको आहे, ओके, ती सर्व्हिससुद्धा ॲक्टिवेट करून देणार. पण मग त्या ठिकाणी तुमचं लक्ष पाहिजे की तुम्ही ते आलो केलं आहे का नाही केलं, किंवा तुम्हाला तो मेल आला आहे त्याला तुम्ही प्रॉपर रिप्लाय दिला आहे का नाही. यासाठी कधी कधी ईमेलवर जाणं, आपल्याला आपला जो ब्रोकर्स आहे त्याच्याकडनं आलेले मेल चेक करणं, त्या मेलमध्ये कधी अशी एखादी सर्व्हिस ॲक्टिवेट झाली आहे का हे चेक करणं, म्हणजे तुमचे अदर चार्जेस, Hidden Charges किंवा तुमच्यावर एखादी लादलेली सर्व्हिस त्याचे ॲक्टिवेशन चार्जेस हे पर मंथ तुमच्याकडनं डिडक्ट होऊ शकतात. मग याची काळजी घेण्यासाठी तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं पहिला फोकस मेलवरती करत जा, कारण नक्की तुम्ही त्या सर्व्हिस ॲक्टिवेट केलेल्या आहेत का, नसतील तर तसं मेल करून ती डिॲक्टिवेट करत चला, किंवा कुठल्याही डायरेक्ट आलो आलो असा ऑप्शन सिलेक्ट नका करत जाऊ, पहिल्यांदा तो रीड करत जा आणि त्यानंतरच आलो करायचं का नाही याचा विचार करत जा. आता यात काही लोकांना काय होतं, अकाउंट ओपन करताना पर्सनल डिटेल्स लागतात, म्हणजे जसं का Aadhaar card, PAN card, DigiLocker, ही सगळी इन्फॉर्मेशन हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, तुमच्याकडे त्या ॲप्लिकेशन्स असणं गरजेचं आहे, त्याची के वाय सी होती ती के वाय सी करता येणं गरजेचं आहे. मग के वाय सीसाठी डिजीलॉकर नावाचं ॲप्लिकेशन तुमच्याकडे इन्स्टॉल पाहिजे. आणि नक्की अकाउंट ओपन कसं करतात, काय करतात, त्याला कुठल्या कुठल्या डिटेल्स लागतात, हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर वरती आय बटनवरती लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा. अकाउंट कसं ओपन करतात पूर्ण डिटेल्स त्याच्यात प्रॅक्टिकल डेमो दिलात. इवन अकाउंट ओपन केल्यानंतर तुम्ही एक ट्रेड कसा करता, तो ट्रेड कसा करू शकता, मी जी लिंक दिली तेच अकाउंट ओपन करा असं मी म्हणत नाही, तुम्हाला जे वाटतंय ते अकाउंट ओपन करा. प्रोसेस सगळ्यांची सेम आहे, प्रोसेसमध्ये कुठल्याही पद्धतीचा जास्त फरक नसणार आहे, पाच दहा टक्के अलीकडे पलीकडे असते, फक्त ते तुम्हाला अंडरस्टँड झाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्ही हे सगळं ॲप्लिकेशन घेताय, ट्रेडिंगमध्ये पैसा कमवायचा आहे, इन्व्हेस्टमेंटमध्ये पैसा कमवायचा आहे, पण ॲप्लिकेशन कसं वापरायचं हेच माहिती नसेल तर तुम्ही कुठलं ॲप्लिकेशन वापरता ते ॲप्लिकेशन्स तुम्ही खाली कमेंटमध्ये द्या, तुम्हाला त्याचा प्रॉपर यूज करता येतो का, त्याचे टोटल फंक्शन्स माहिती आहे का, नसतील तर तसे तुम्ही कमेंटमध्ये सांगा, त्याच्यावरती व्हिडिओ बनवायचा का. मित्रांनो, इन्व्हेस्ट करताना तुम्ही नक्की वेगवेगळे अकाउंट वापरता का इन्व्हेस्टिंगसाठी आणि ट्रेडिंगसाठी, किंवा तुम्ही कोणतं अकाउंट ओपन केलेलं आहे आणि ते रेग्युलरली यूज करता का, ते तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये द्या. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.